हरिनामाचा नित्य छंद आहे बघा, व त्यामुळे ज्याला परमानंद प्राप्त होत असा तो नारद खरोखर धन्य बरं का. श्रीकृष्णाला तो अत्यंत आवडायचा बघा नारद मुनी, आणि नारद मुनी श्री कोणाला श्रीकृष्ण भगवंताला आवडायचे बरं का. एक माणसे आवडते बघा होते ना श्रीकृष्ण आणि कोण नारद मुनी बघा. नारद थोडी अशा आहे की त्यांच्या कृपेने जड जीवांचाही जड जीवांनाही मुक्ती मिळते बरं का. आता आपण कुठं आलो ना का मुक्तेश्वर, आपण मुक्तेश्वर आहे की नाही? तर त्या काय आवडतं मला मुक्ती म्हणजे मोक्ष मिळालं पाहिजे की नाही. मग मोक्ष कशाने मिळेल त्याचं उत्तर आपण नंतर बरोबर लक्षात घ्या. पण ते फुकट नको की लक्षात सहज नको, त्याला काहीतरी परिश्रम घेतले पाहिजे की नाही, तर त्याचे महत्त्व असतं. असं दोन आले एकदा वसुदेवाच्या घरी आले बरं का. कोण कोण आले, कोणाच्या घरी आले? हां, वसुदेवाच्या घरी नारद म्हणजे आगमन झाले बरं का. तेव्हा वसुदेवाला काय झालं, अत्यंत आनंद झाला. काय झाला? तर तुम्ही म्हणता ना संत येती घरा, संत येती घरा, किंवा पाडव्याची गोडी आनंदाची गडी, चरणाची जोडी संताच्या लक्षात याप्रमाणे ही वसुदेवाला भयंकर आनंदबाद झाला, आनंद झाला. त्याने नारदाला साष्टांग नमस्कार केला बरं का, आणि उत्तम आसन बसायला दिलं. त्याला ब्रह्मसर्व मानून त्यांची पूजा केली बरं का. नारदा नारायणाचा आहे अशा श्रद्धेने वसुदेवाने सोन्याच्या पात्रात नारदाचे पाय धुतले बरं का. कोणत्या ताटामध्ये? स्टीलच्या नाही, लाकडाच्या नाही बरं का, तांब्या पितळाच्या नाही, तर कोणत्या ताटामध्ये? कोणाच्या घरी ताट आहे बरं गपची सांगा, हो पण नका सांगू की नाही लक्षात. सोन्याच्या ताटात नारदांची पाय बघा वसुदेवाने धुतले आणि मधुपर्क म्हणजे पंचामृताने त्यांची पाद्यपूजा केली. मनात अतिशय आनंद होऊन बघा वसुदेवही नंतर मग आपले चांगले असणं चांगले असलं बसले आणि आनंदाने बघा आता नारद मुनीला वसुदेव काय म्हणत ऐका बरं का. काय वसुदेव आता नारद मुनी काय म्हणत आहे का?